नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान मुलांच्या केसांची काळजी ही कशा पद्धतीने घ्यायला हवी. लहान बाळाचे किंवा लहान मुलांचे केस हे काळे भोर, घनदाट, लांब आणि चमकदार दिसण्यासाठी तीन बेस्ट गोष्टी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या तीन गोष्टी स्ट्रिक्टली जर तुम्ही फॉलो करत असाल तर बाळाचे केस हे निरोगी दिसतील, बाळाचे केस हे लांब होतील आणि सर्व काही केसांच्या समस्या आहेत या दूर राहायला मदत होईल. तर चला फटाफट आपला आजचा टॉपिक सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर तेही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. तर चला फटाफट आपला आजचा टॉपिक सुरू करूया. बऱ्याच वेळा मला तुमच्या कमेंट्स मिळतात की आमच्या बाळाचे केस हे गळायला लागलेले आहेत, स्काल्प खूप ड्राय झालेली आहे, बाळाच्या केसाचा रंगही आधीसारखा काळाभोर राहिलेला नाही, केस खूप विरळ झालेले आहेत, बाळाचे केस हे थोडेसे पांढरट दिसायला लागलेले आहेत किंवा एक दोन ग्रे हेअर सापडलेले आहेत. तर यामागचं काय कारण आहे आणि हे कसं होत आहे, बाळाच्या केसांची काळजी ही कशा पद्धतीने घ्यायला हवी. लक्षात घ्या, जेव्हा आपण बाळाच्या केसांचं आरोग्य म्हणतो तर ते मेन तीन गोष्टीवरती डिपेंड आहे. एक आहे ते म्हणजे बाळाचं डाएट, दुसरं आहे म्हणजे केसांचं ऑइलिंग आणि तिसरं आहे ते म्हणजे हेअर वॉश. नॉर्मली पालकांना असं वाटतं की जेव्हा केसांची काळजी घ्यायची किंवा केसांचं आरोग्य टिकवायचं आहे तर मार्केटमध्ये जे काही वेगवेगळे फॅन्सी ब्रँडचे शॅम्पूज, कंडिशनर किंवा आणखी जे काही प्रोडक्ट्स मिळतात तर ते प्रोडक्ट्स आणायचे आणि ते बाळाच्या केसावरती अप्लाय करायला हवेत. कारण असे जे काही ब्रँड आहेत हे तुम्हाला शुअरिटी देतात, गॅरंटी देतात आणि त्याच्या मागे आपण पळतो. आणि खरं तर या सगळ्या गोष्टी आहेत ह्या बाळाला एक्सटर्नली अप्लाय करण्यापेक्षा जर आवश्यक असणारे पोषक घटक बाळाला इंटरनली मिळत असतील तर हे बाळाच्या जे केसांचंच आरोग्य नाही तर बाळाचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण वाढ किंवा सगळ्या पद्धतीची जी काही वाढ आहे ही योग्य ट्रॅकवरून जाण्यासाठी, लॉंग लास्टिंग राहण्यासाठी मदत होईल. केसांच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच आहे. वळूया पहिल्या गोष्टीकडे, बाळाच्या केसांचं आरोग्य टिकवण्यासाठी बाळाचा आहार कसा असायला हवा. लक्षात घ्या, आपले जे केस आहेत हे प्रोटीनचे बनलेले आहेत आणि वाढत्या वयामध्ये लहान मुलांसाठी प्रोटीन हा एक मेन बिल्डिंग ब्लॉक आहे. मुलांना जर योग्य प्रमाणामध्ये योग्य त्या वयामध्ये आवश्यक असणारं प्रोटीन मिळत असेल तर बाळाचा सर्वांगीण विकास हा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. आणि केसांच्या बाबतीमध्ये म्हणाल तर केसांची वाढ सुद्धा योग्य पद्धतीने होते, लांब होते, केस काळेभोर आणि घनदाट व्हायला मदत होते. नॉर्मली लहान मुलांच्या बाबतीमध्ये प्रोटीन म्हणजे बाळाला काय खायला द्यावं, दूध आहे, दूध तुम्ही देऊ शकता, दुधाचे खूप सारे पदार्थ तुम्ही बाळाला देऊ शकता. डाळी, एकच एक डाळ बाळाला द्यायची नाही, फक्त मुळाची मुगाचीच नाही तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या डाळी बाळाला द्यायच्या आहेत. डाळी हा प्रोटीनचा खूप चांगला सोर्स आहे. दुग्धजन्य पदार्थ हे तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत. ड्राय फ्रुट्स, ड्राय फ्रुट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे की जे बाळाच्या फिजिकल ग्रोथमध्ये बाळाला खूप मदत करतं.
त्याचबरोबर बाळाला एक बॅलन्स डाएट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बॅलन्स डाएट म्हणजे काय? Variety of food. बाळाला खूप वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या चवीचे, वेगवेगळे टेक्स्चर असणारे, वेगवेगळे पोषक घटक असणारे असे जे पदार्थ आहेत हे बाळाला द्यायचे आहेत, ज्यामुळे बाळाचा सर्वांगीण विकास हा योग्य पद्धतीने होईल. जेव्हा शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक हे योग्य प्रमाणामध्ये मिळतात तर त्यावेळी फक्त केसांचीच नाही तर सगळ्या प्रकारची वाढ ही मुलांची योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. आणि म्हणून मग तुम्हाला मुलांना खूप साऱ्या रंगबेरंगी वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, फळांचा समावेश मुलांच्या आहारामध्ये करायचा आहे, ज्यामुळे बाळाला सर्व प्रकारची पोषक घटक मिळतील. त्याचबरोबर बाळाला तुम्हाला लहान मुलांना भरपूर पाणी द्यायचं आहे. मुलांची मुलांच्या शरीराला आवश्यक असणारं जे काही पाण्याचं रिक्वायरमेंट आहे ही योग्य प्रमाणामध्ये जर मिळत असेल तर मुलांचं डायजेशन हे उत्तम राहतं. डायजेशन उत्तम राहतं म्हणजे काय, बाळ जे खातो आहे हे व्यवस्थित पचतं, म्हणजेच त्यामधले जे पोषक घटक आहेत हे बाळाच्या अंगी व्यवस्थित लागतात आणि ज्यामुळे केसांची मुळं आहेत किंवा केस आहेत हे बाळाचे व्यवस्थित व्हायला मदत होते. जे काही जंक फूड आहे, फास्ट फूड आहे, केमिकल असणारे, प्रिझर्वेटिव्ह असणारे जे काही असे पदार्थ आहेत हे पूर्णतः कट करायचे आहेत. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे केसांचं ऑइलिंग, केसांना तेल लावणं. नॉर्मली मम्मी लोक काय करतात की जेव्हा लहान मुलांच्या केसांना तेल लावायचं असतं तर वरून वरून लावलं जातं किंवा बाळाला जरी तुम्ही स्काल्पला लावत असाल तरी सुद्धा केसांना या पद्धतीने सुद्धा भरपूर चपचप चपचप असं तेल लावलं जातं. तर तुम्हाला असं बिलकुल करायचं नाही. जे काही केसांना तेल हवं आहे तर ते तेल त्याला मुळाशी हवं आहे, स्काल्पला हवं आहे. मुळं घट्ट करण्यासाठी, मुळांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी जे काही तेल तुम्ही हेअर ऑइल वापरता तर ते तेल हे मुळांशी राहायला लावायला हवं. वाढलेले केस आहेत त्या केसांना जर तुम्ही खूप जास्त तेल लावत असाल तर ते तेल काढण्यासाठी तुम्हाला तेवढा जास्त शॅम्पू सुद्धा वापरावा लागतो आणि जेवढा जास्त तुम्ही शॅम्पू वापराल तेवढ्या जास्त केसांचा डॅमेज होण्याची शक्यता असते. बाळाच्या केसांसाठी कोणतं तेल वापरायला हवं, इथे मी कोणताही स्पेसिफिक असा ब्रँड सांगणार नाही, पण एक गोष्ट सांगेन की तुम्हाला प्युअर नॅचरल हंड्रेड पर्सेंट जे प्युअर तेल आहेत असं तेल जे बाळाला सूट होतं ते तेल तुम्हाला वापरायचं आहे. मग तुम्ही ते कोकोनट ऑइल वापरा, बदाम ऑइल वापरा किंवा ऑलिव्ह ऑइल वापरा, कोणतंही तेल वापरा, फक्त ते केमिकल फ्री असावं, कमीत कमी वास येणारं, कमीत कमी केमिकल असणारं नॅचरल असं जे तेल आहे हे तेल बेस्ट असतं केसांसाठी. लहान मुलांच्या केसांना ऑइलिंग हे तुम्हाला दररोज करायला हवं असं नाही, आठवड्यातून दोन वेळा केसांना व्यवस्थित असं ऑइलिंग करायचं आहे. हवं तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी ऑइलिंग करा आणि सकाळी उठल्यानंतर बाळाचे केस हे किंवा लहान मुलांचे केस हे व्यवस्थित स्वच्छ धुवा. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे हेअर वॉश. आठवड्यातून किती वेळा हेअर वॉश करायला हवा, कोणत्या शॅम्पूने करायला हवा, कोणता शॅम्पू बाळासाठी योग्य आहे, कशा पद्धतीने करायला हवा, अशा खूप साऱ्या कमेंट्स तुमच्या नेहमी येतात.
आठवड्यातून बाळाचे दोन वेळा जरी तुम्ही केस धुत असाल तरी देखील इनफ आहे. कोणता शॅम्पू वापरायला हवा? लहान बाळासाठी, लहान मुलांसाठी एज वाईज मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या ब्रँडचे शॅम्पू मिळतात, तर त्यापैकी कोणताही जो बाळाला सूट होतो तो शॅम्पू माइल्ड असणारा असा जो लहान मुलांसाठी बनलेला आहे असा शॅम्पू तुम्ही बाळासाठी वापरू शकता. आठवड्यातून दोन पेक्षा जास्त वेळा केस धुण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा तुम्ही लहान मुलांचे केस धुता तर ते खूप कडक पाण्याने धुवायचे नाहीत. नॉर्मल जे टेम्परेचरचं पाणी असतं तर त्या पाण्याने तुम्ही हे केस धुवू शकता. त्याचबरोबर केस धुतल्यानंतर टॉवेलने ते घसघस घसघस पुसून काढायला हवेत असं नाही, अगदी हळुवारपणे तुम्हाला ते केस पुसायचे आहेत, ज्यामुळे केसांची जी मुळं आहेत ही कमकुवत होणार नाहीत, बाळाचे केस हे गळणार नाहीत. आधीच्या काळामध्ये जेव्हा हे शॅम्पू वगैरे नव्हते तर त्यावेळी शिकेकाईचा वापर केला जायचा, ज्यामध्ये अजिबात केमिकल नाहीत, जे बाळाच्या किंवा लहान मुलांच्या सर्वांच्याच केसांसाठी उत्तम असे आहेत. केस खूप सॉफ्ट होतात, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कंडिशनर वापरण्याची गरज पडत नाही. तर तुम्ही जर शिकेकाई वापरत असाल तर ते सुद्धा खूप बेस्ट आहे. आजकाल शिकेकाई पावडर सुद्धा मार्केटमध्ये आहे की ज्यामध्ये तुम्हाला खूप जास्त कष्ट करण्याची गरज नाही, जस्ट ते पाण्यामध्ये शॅम्पू प्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर या काही गोष्टी होत्या ज्या स्पेशली तुम्हाला लहान मुलांच्या केसांच्या काळजी घेताना लक्षात घ्यायच्या आहेत. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye.